आज मी श्रावणामध्ये जर नैवेद्यासाठी तुम्हाला पटकन जर काय तयार करायचा असेल गोडाचा पदार्थ किंवा टिफिनला किंवा नाश्त्यासाठी, तर हे गुळगुळे अतिशय एकदम छान अशी ही रेसिपी आहे. छान चवीला छान लागतात हे गुळगुळे, अशी खूप चविष्ट आणि छान जाळीदार असे होतात. एक असं मी तुम्हाला तोडून दाखवते, असं छान झालेलं आहे. आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काही हॉटेलमध्ये एक प्रसिद्ध डिश असते, त्याच्यापैकी मी असते गुळगुळे अशी प्रसिद्ध डिश अशी ती तयार करणार आहे. खूप छान होतात हे गुळगुळे, छान अशी खुसखुशीत आणि आतून अगदी जाळीदार असे होतात आणि मुलांना वगैरे सगळ्यांनाच हे खूप आवडतात अशी ही रेसिपी आहे. आणि कमी साहित्य वापरून, आणि आता श्रावणामध्ये जर नैवेद्याला वगैरे जर तुम्हाला काय पटकन तयार करायचं असेल तर ही रेसिपी अगदी उत्तम आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी ह्या मेजरच्या प्रमाणे एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर अर्धा वाटी गूळ आहे आणि 2 चमचे रवा आहे, रवा बारीक घेतलेला आहे. आता गुळामध्ये पाणी घालून गूळ विरघळून घेणार आहे. हे पावडरचं गूळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असं ते अख्खं असेल खड्याचं तर ते बारीक करायचं गूळ. आता हे गुळामध्ये पाणी मिक्स करायचं थोडंसं आणि गूळ आहे ते विरघळून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये घालून घेणार आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये रवा घालून घ्यायचा आहे, 2 चमच आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर मिक्स करून घ्यायची. अगदी चिमूटभर मीठ घालून घेणार आहे आणि थोडंसं जायफळ खिसून घेणार आहे. तुम्ही वेलची पावडर घातलीत तरी चालेल किंवा बडीसोप ह्याच्यामध्ये घातलीत तरी चालेल. मी फक्त जायफळच खिसून घालणार आहे, अगदी थोडंसं. आता गुळाचं पाणी आहे ते पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पिठाचा अंदाज घेऊनच पाणी घालायचं, एकदम पण असं पातळ करायचं नाही आहे हे पीठ. तर थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि गुळाचं प्रमाण तुम्हाला जास्त गोड किंवा कमी गोड पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. हे पीठ आहे ते छान असं फेटून फेटून घ्यायचं, एकदम असं मेंदू वड्यांना कसं पीठ तयार करतो तसंच पीठ तयार करून घ्यायचं आहे हे गुळगुळे जेव्हा तयार करतो तेव्हा. आणि एकदम असं पीठ छान फेटलं की छान असे फुलतात गुळगुळे.
तर हे पीठ असं झालेलं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आणि गुठळी वगैरे व्हायला नको म्हणून एकाच डायरेक्शनने जरा असं फेटून घ्यायचं. आणि रवा आहे तो जरा भिजायला पाहिजे म्हणून 5 मिनटं ठेवून देणार आहे. हे पीठ आहे ते इतकं फेटून घ्यायचं आहे 5 मिनटं असं की छान असं हलकं झालं पाहिजे पीठ, एकदम हाताला असं हलकं लागलं पाहिजे तोपर्यंत फेटून घ्यायचं. आता हे फेटून झालेलं आहे पीठ. आता मी 10 मिनटं ठेवून देणार आहे, नंतर गुलगुले तयार करून घेणार आहे. आता इथे कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. आता तूप गरम झाल्यानंतर आता गुळगुळे टाकून घेणार आहे. त्याच्या अगोदर काय करायचं, थंड पाणी हाताला असं लावून घ्यायचं आहे आणि मग टाकायचे आहेत, असे टाकून घ्यायचे आहेत. आता हे पीठ होतं ते छान असं फेटून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल इथे अशी जाळी जाळी पडलेली आहे गुळगुळ्यांना. असं हलकंसं पीठ केलं की छान होतात एकदम हलकेसे गुळगुळे आणि छान आतून वगैरे व्यवस्थित तयार होतात. आणि तयार व्हायला एवढासा वेळ लागत नाही, साहित्यसुद्धा कमी साहित्यात पटकन तयार होतात घरच्याच साहित्यामध्ये अगदी. आणि जायफळ टाकलेलं आहे त्याच्यामुळे जायफळचा वास अगदी छान येतो. गॅसचा फ्लेम स्लो मीडियम करून मग तळून घ्यायचे आहेत. आणि असे छान फुगलेले सुद्धा आहेत, मस्त आणि पटकन तयार होतात. आता श्रावणामध्ये उपवासाला वगैरे नैवेद्याला वगैरे तुम्ही हे गुलगुले तयार करू शकता किंवा इतर वेळेला सुद्धा टिफिनला किंवा नाश्त्यासाठी सुद्धा ही रेसिपी अगदी पटकन होणारी आहे आणि चवीला सुद्धा छान लागते, मुलांना तर खूप आवडते. मस्त असे जाळीदार गुळगुळे तयार झालेले आहेत. आता मी काढून घेते. आणि जर तुपामध्ये जर गुळगुळे केले तर त्याची चव जरा वेगळी लागते, छान लागते. असे मस्त झालेले आहेत. आता पुन्हा गुळगुळे टाकताना जरा हात पूर्ण पाण्याने असं भिजून घ्यायचा आहे आणि नंतर मग टाकून घ्यायचे, मग पटापट असे सटकले जातात. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे.
आता हे सुद्धा गुळगुळे आहेत ते तयार झालेले आहेत, मस्तपैकी छान असे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता असे टम्म असे. आता मी सगळे गुळगुळे आहेत ते तयार करून घेते. ही झटपट होणारी रेसिपी गुळगुळ्यांची तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.